तर मी इकडे आलो आणि सोनारपाड्याच्या बाजूचा गाव दावडी गाव ना, हा, दावडी गावचा मला नंदी बघायला भेटला. तर मी त्याचं नाव विचारतो आणि इथं आल्यानंतर मला समजलं हे दोन्ही नंदी आहेत, त्यांना एकच पायऱ्यामध्ये पळवले पळवले आणि तो पायरा कुठला होता ते पण मी विचारतो, कारण जो पायरा होता त्यांनी यांचे दोन्ही गाड्या दोन्ही नंदींना विजय मिळवून दिलेला आहे. नमस्कार दादा.
नमस्कार,
तर तुमचे नाव काय
माझं नाव मनोज सोरखादे.
आणि तुमच्या नंदीचं?
शंकर आणि वजीर.
शंकर आणि वजीर. आणि मी तिथे होतो, दोन्ही गाड्यांना एकच पायरा पळवला, म्हणून मला म्हणजे आज थोडं वेगळंच वाटलं, कारण दोन्ही गाड्या विजय झाल्या एका पायऱ्यानेच. म्हणजे तुमच्या मनात कसं काय आलं का दोघांना एकच पायरा झुलवायचा?
आधी आमचं असं ठरलं होतं, तो बैल घाटावर होता आणि याच्या आधी हा वजीर त्याच्यामध्ये दोन तीन वेळा पळालेला आहे, पण तो बैल घाटावर गेला तर त्यांनी मला फोन केला की आपल्याला गुढीपाडव्याला बैल पळवायचा आहे. तर बोललो ठीक आहे चालेल आपण करू.
आधी कोणती गाडी पळाली आपली?
शंकर आणि सावळ्याची गाडी पळाली.
शंकर आणि सावल्याची, वजीर आणि सावल्या आणि नंतर ही.
हा वजीर आणि सावळ्या, शंकर आणि सावळ्या.
हा, तर दादा आपली विरुद्ध गाडी शंकरला कोणती होती
शंकरला ते वलक पेनचे, आपला वजीरला वलक पेनचे होते, शंकरला नडगाव खडवली.
आणि शंकरला? तर आज तुमची एकदम मैत्रीपूर्ण शर्यत झाली.
हो हो.
अशीच मैत्रीपूर्ण शर्यत व्हावी प्रत्येक मैदानात, हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि आपल्या वजीरची खरेदी कुठे केली?
वजीर आता दहा वर्ष आधी घेतला आम्ही औरंगाबादवरून, हा संभाजीनगर.
संभाजीनगरवरून. हा, आणि आपल्या शंकरची?
शंकरची पुण्याच्या वडकीमधून घेतलाय.
तर किती वर्ष आले शंकरला घेऊन?
शंकरला आता चार वर्ष झाली आणि वजीरला दहा वर्ष झाली.
आणि वजीरला दहा वर्ष आली. वजीर म्हणजे असा घेतल्यापासून आजपर्यंत किती शर्यती विजय झालेला आहे?
सांगू नाही शकत एवढ्या शर्यती विन झालाय शंकर पण.
आणि शंकर? तर तुम्हाला दोन्ही पण चांगले महादेवाचे नंदी लाभलेले आहेत. तर आपले नंदींविषयी म्हणजे असा स्वभाव शांत असा,
स्वभावामध्ये तो एवढा शांत आहे की सुटीला अजिबात हालत नाही वजीर.
आणि वजीर हा
आणि शंकर फक्त थोडा मस्ती करतो, थोडा बास, कारण त्याच्यामध्ये तेवढी रग आहे ना म्हणून तो
हा मस्ती आता तेवढी मस्ती पाहिजेच ना. हा, रग शिवाय आहे का ना. आणि आपली जेव्हा अड्ड्यामधील सुट्टी मेकर जेव्हा गाडी सोडतो तेव्हा आपला जास्तीत जास्त शंकर म्हणजे असं चांगल्या रीतीने उभा राहतो का आपला वजीर?
वजीर.
वजीर. आणि
आणि आमची घरचीच गाडी पलते प्रत्येक अड्ड्यामध्ये, स्वतःचीच, स्वतःच्याच नावाने प्रत्येक अड्डा बिंजोला नाव असतं आमचा, शक्तीनारायण सोरखादे दावडी.
हा, मग सुट्टी मेकर कोण आहे
घरचेच असतात. माझा भाऊ आहे शक्ती सोरखादे आणि मंगेश सोरखादे,
आणि आपला ड्रायव्हर?
ड्रायव्हर गणपत पोसरीचा आणि आपला एस के खरड, विशाल खरड आणि शेलारपाडाचा आपला हा भास्कर.
हा, तर दादा म्हणजे आपला शंकर म्हणजे जास्तीत जास्त डावी साईड का उजवी साईडला पळतो? हा, ऑलराऊंडर.
साईड कोणती पण. हा
आणि आपला वजीर?
ही दो ही बैल दोन्ही आतून पण पळतात आणि बाहेरून पण पळतात, कोणत्या पण रस्त्यात.
आणि अं, जास्तीत जास्त म्हणजे असं त्यांना धागा दिसल्यानंतर त्यांचा स्पीड कसा असतो?
धागा त्याचा शंकरचा स्पीड लय असतो खूप.
खूप. तर अं, दादा म्हणजे असं अं, जास्तीत जास्त त्याचा घरी सांभाळ कोण करतो?
सांभाळ करायला आम्ही सगळे भाऊच असतो,
हा, पण बरोबर आहे, कारण हे दोन नंदी हँडल करायचे म्हणजे सांभाळ करायला मित्र परिवार आणि भाऊ सगळ्यांचा सपोर्ट असल्यानंतरच आपण इथपर्यंत पोहोचू शकतो.
त्यांच्याशिवाय पर्यायच नाही.
सगळं मित्र बरोबर घरातले सगळे आहेत, बाहेरचं कोणी म्हणजे घरचे सगळे आहेत.
आणि पावसाळ्यानंतर यांच्याकडे बैल असतात खेराडे विटा तिकडं कराडला त्यांच्याकडे असतात.
या तिकडे करायला मग अं, म्हणजे असं आपलं नंदी आपण इकडे तिकडे पाठवतो, तर तुम्हाला असं घरी करमणूक कशी काय होते?
घरी अजून तीन बैल आहेत.
घरून आणखी तीन वासरं आहेत आणि तीन गाया आहेत.
करमणूक करमणूक तीन गाय आहेत. पण असं आपल्या घरात रेग्युलर आपण जो नंदी बघतो एकाच दिवस म्हणजे आपलं म्हणजे एकूण महिना दोन महिने इकडे तिकडे जातो, तेव्हा असं म्हणजे तुमच्या मनाला कसं वाटतं? म्हणजे असं थोडा
नाही, आम्हाला आम्ही जातो त्यांच्याकडे शर्यतीला, तिकडे जातो.
तिथे तिथे राहिलं तरी इथं आमच्या काय फरक नाही, तो पण आमचंच घर आहे, इकडे बी घरच आहे, असं काय नाही.
नाही, असं थोडं मनाला हे वाटतच असेल ना का रोज आपण नंदीला बघतो ना डोळ्यासमोर नाही असा कोणता?
त्याच्यासाठी आमच्या घरी असतो वजीर, वजीर घरी ठेवतो आम्ही.
हा, म्हणजे एक घरी ठेवता.
हा,
आणि घरी आपल्या किती गायी आहेत?
तीन गायी आहेत, दोन तीन वासरं आहेत आणि दोन
तीन गाई आहेत.
तीन वासर आहेत. आता मग ती वासरं म्हणजे अशी जास्तीत जास्त मैदानात पळण्यासाठी किती वर्षात तयार होतील?
आणि दोन तयारच आहेत.
तयार आहेत.
टाइमच नाही भेटत
मग मग आता त्या वासरांचं नाव काय ठेवले?
एखादा ना तेजा, एखादा भारत, एखादा गरुडा.
मग गरुडा म्हणजे आता ही वासरं आपल्याला मैदानात आता कधी पळायला बघायला भेटतील पळतानी?
वर्षी डायरेक्ट.
आता पुढच्या वर्षी जाताना, कारण एवढी गाडी पळते तर त्यांच्याकडे जास्त लक्ष लावता येत.
पुढच्या वर्षी. मग आता त्या वासरांची म्हणजे काय रग आहे आता, म्हणजे समजलीच असेल,
रग आहे, खूप आहे, त्यांची आता तयारी चालू आहे.
तयारी चालू आहे. म्हणजे असं वासरांना कधी मैदानात असा प्यारा वगैरे टाकायला कधी आणलं?
हो, आणतो आणतो.
जेव्हा यांना नसेल आलं त्या दिवशी आम्ही घेऊन येतो त्यांना.
हा, मग काय वाटलं म्हणजे असं त्या वासरांविषयी?
वा- वासरं आमची नावं करतील ती पण.
त्यातला तिन्हींपैकी म्हणजे असं कांचा तरी असं वरती येईल असं काय म्हणजे?
आहे आहे भारत आणि तेजा ही आहे.
भारत मला नाही ते
भारत आणि तेजा आणि गरुडा थोडासा.
अजून त्याला एवढा एवढा लहान आहे.
हम्म मग आता लहान आपल्या वासरांना जास्तीत जास्त काय खायला दिला जातो?
खायला आता आमच्याकडे फक्त मक्का आणि पेंडा आहे आणि आपला दाना असतो फक्त, बस.
मग जाड असतो. दूध वगैरे असू दे.
नाही अजून नाही.
हम्म चल भाऊ, तर तुम्ही मला खूप चांगली माहिती दिली त्याच्याबद्दल धन्यवाद आणि तुमच्या या टीमला सुद्धा धन्यवाद. आणि तुमच्या या प्रत्येक शर्यतीच्या अड्ड्यामध्ये तुमची टीम अशीच टिकून राहावी आणि कुठेही तुमची टीम आता मी बघितली कुठेही वादविवाद वगैरे काहीच केले नाही, चांगली शिस्त पद्धत मला बघायला भेटली भाऊ ना. अशीच शिस्त पद्धत पुढे जाऊन राहावी आणि असेच आपले नंदी प्रत्येक क्षेत्रात असा गुलाल मिळवत राहावा हीच ईश्वर चरणी प्रार्थना करतो.
धन्यवाद.
तुम्ही बघा, हा शंकर आणि हा पुढचा आपला वजीर. आता यांना चालवलं <laughs> घरी.